खूप सरपंच नि सरकारला अशी मागणी करतो की, रोज एक पंधरा दिवसापासून सतत असा पाऊस जोरदार पाऊस झालेला आहे जेणेकरून आमच्या झाडाखाली असे ढे ढेरे ते ढेरे लागलेले आणि शेतकऱ्याचे आश्रू आम्हाला पावले जात नाही आणि शेतकऱ्याला सरकारनी कमीत कमी एक लाख रुपये फळबागासाठी आणि खरीप पिकासाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी जा, अशी विनंती करतो आणि आज सांगते की सगळं सौं करता येतं पैशाचा सौं करता येत नाही परंतु त्याला सकाळी पाच ला जर शपथविधी घेता येतो तर एवढा सोंग आमचं बी मान्य करून आम्हाला खूप मुख्यमंत्री असन दादा साहेब उपमुख्यमंत्री असन शिंदे साहेब असन याला कळकळीची विनंती आमच्या शेतकऱ्याची दिवाळी व दसरा गोड करावा ही त्याला नम्र विनंती नाहीतर आम्ही स्वतः सगळे शेतकरी दिवाळीच्या मध्ये जर कधी आम्हाला अनुदान मिळालं नाही तर आम्ही आमरण उपोषण प्रत्येक गावातून पाच पाच लोक सगळे शेतकरी आमरण उपोषण करणार आहे गोपीनाथ भालेकर उपसरपंच निपाणी आमची मागणी ही आहे की मागील पंधरा दिवसामधून छत्रपती संभाजीनगर मध्ये अतिवृष्टी चालू आहे आणि सततच्या पावसामुळे आमचे जे फळबाग आहे त्याचं नुकसान झालेलं आहे आई जगू दे बाप मरू दे अशी शेतकऱ्याची व्यथा झालेली आहे आणि याच्याकडे बघण्यासाठी शासनाला वेळ नाही कोणी पंचनामे करायला तयार नाही ज्या फळबागाला आम्ही मुलाप्रमाणे जीव लावला आणि आज तेच फळबाग आमच्या ओला दुष्काळमुळे नाहीशी होत आहे पीक विमा नाही आणि तुम्ही जर विरोधी पक्षात असताना म्हणता की आम्ही सरसगट कर्जमाफी देऊ आणि आता आम्हाला कर्जमाफी सोडा साधी मदत सुद्धा द्यायला कोणी तयार नाही आणि फळबागाला आमची मागणी आहे की सरसगट हेक्टरी एक लाख रुपये फळबागासाठी व खरीप पीक विमा खरीप पिकासाठी आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत सरकारने त्वरित द्यावी हीच मायाबा सरकारला कळकळीची विनंती करतो मी सरकार येत मिस्टर पाणी करून जात शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पोचण्याचं काम लावलं असं हो एकदम बरोबर बा बोलत आपण कारण की सरकार येत पाणी करून जात ज्या शेतीमध्ये शेतकरी एक एक वर्ष काबाड कष्ट करतो त्यासाठी सरकार बारा तासात दौरा आटपून निघून जात त्यासाठी शेतीमध्ये काबाड कष्ट करावं लागतं त्यासाठी खानदानी शेतकरी असावं हो लागतं तरच शेतीची किंमत कळते तशी किंमत कळत नाही तुम्ही जर विरोधी पक्ष मध्ये असताना सांगतात की हेक्टर पन्नास हजार रुपये मदत देऊ फळबागाला लाख रुपये देऊ पीक विमा देऊ आणि तुम्हाला कर्जमाफी देऊ आता सध्याला तुम्ही सत्तेमध्ये आहे करा ना मायाबा सरकार एवढी आमची विनंती मान्य करा आणि आमच्या शेतकऱ्याला फळबागाला हेक्टर एक लाख रुपये द्या कर्जमाफी करा आणि पीक विमा द्या हीच आमची कळकळीची मागणी आहे आमची निवड पुढच्या आता आमचं आंदोलन असं राहील कि पुढं प्रत्येक शेतकरी हा प्रत्येक तहसील कार्यालयासमोर जिल्हा अधिकारी जाऊन हजारो संख्येने आमरण उपोषण करणार आहे जर सरकारने याची दखल दसरा आणि दिवाळी पूर्वी जर घेतली नाही तर हजारोच्या संख्येने लोक जिल्हा अधिकार समोर आमरण उपोषण करतील कुणीही दिवाळी साजरी करणार नाही कारण की आज ही जर दिवाळी आमची जर साजरी होत नसेल तर तुमची आम्ही होऊ देणार नाही नार हीच मायबाप सरकारला कळकळीची विनंती करतो जगदीश डवले आडगाव